नमस्कार मित्रांनो, मौनी अमावस्येला करा या झाडांची पूजा, पितरांना मिळेल मोक्ष, दुःखापासून होईल सुटका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अमावस्या तिथी भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. सर्व अमावस्या तिथींपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. पौष अमावस्येला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. ही अमावस्या वर्षातली पहिली अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पण विधी केले जातात, त्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे शास्त्रात म्हटले आहे. यंदा मौनी अमावस्या ही एकोणतीस जानेवारीला असणार आहे. या अमावस्या तिथीला गंगा स्नानासोबतच दान करण्यालाही खूप महत्त्व दिले जाणार आहे. या अमावस्येच्या दिवशी कोणत्या झाडांची पूजा करायला हवी, ज्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद कायम तुमच्यावरती राहील, हे जाणून घ्या. तुळस. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुळशीजवळ दिवा लावून यथायोग्य पूजा करावी. तसेच तुळशीच्या रोपाला लाल धागा बांधावा. असे केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून सुटका होईल. कच्चे दूध पाण्यात मिसळून तुळशीला अर्पण केल्याने आशीर्वाद मिळतो. पिंपळाचे झाड. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडाखाली त्रिमूर्तींचा वास असतो. मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसेच दूध अर्पण करून सात वेळा प्रदक्षिणा घालावी. दिवा लावून पूर्वजांचे स्मरण करावे. बेलपत्र. मौनी अमावस्येला बेलपत्राच्या झाडाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. हे झाड भगवान शंकरांना प्रिय आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी बेलपत्राची विधिवत पूजा करून जल अर्पण करावे. यामुळे जीवनात चांगले परिणाम मिळतात. तसेच या दिवशी हे रोप लावल्यानेही फायदा होतो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.